जगामध्ये आपण ऐकलेलं आहे की मॅनिफेस्टो किंवा जाहीरनामा हा शब्द कार्ल मार्क्सच्या काळात हा शब्द प्रसिद्ध झालेला होता आणि जगाच्या कानाकोपऱ्यात तो गेला होता. त्यानंतर जर आपण जाहीरनामा किंवा मॅनिफेस्टो हा शब्द एक क्रांतिकारी म्हणून आज जर त्याच्याकडे पाहिलं गेलं असेल तर तो निश्चितपणे 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने दिलेल्या जाहीरनाम्याचा त्यामध्ये उल्लेख आहे. काँग्रेसचा हा जाहीरनामा म्हणजे यामध्ये 5 न्यायांचा उल्लेख आहे, 5 न्याय, आणि 5 न्याय असल्यामुळे या जाहीरनाम्याला न्यायपत्र असं म्हटलं गेलं. हे न्यायपत्र का म्हटलं जातंय आणि काय या न्यायपत्रात आहे हे जाणून घेऊया आपले महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर यांच्याकडून. उटगी सर, आपलं मी पुन्हा एकदा 3 WAYS मीडियामध्ये आपलं स्वागत करतो. सर, काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये 5 न्याय आहेत आणि हा जाहीरनामा क्रांतिकारी म्हटला गेला. या जाहीरनाम्याच्या मुद्द्यांना घेऊन नकारात्मक प्रचार सत्ताधारी पक्षांकडूनही करण्यात आला. त्यामुळे या जाहीरनाम्याने 2024च्या लोकसभा निवडणुकींना एक प्रकारे आपल्या कवेत घेतलेला आहे आणि कवेत घेतलेल्या या निवडणुका या जाहीरनाम्यातून कशा दिसत आहेत किंवा हे न्यायपत्र जाहीरनाम्याचं नेमकं काय म्हणतंय याचा उलगडा किंवा याचं विश्लेषण किंवा याचा एक संक्षिप्त आढावा आपल्या प्रेक्षकांना आपण सांगावा.
धन्यवाद. राहुल गांधींनी जेव्हा 14 जानेवारी पासून दुसऱ्यांदा पदयात्रा सुरू केली आणि ती बस यात्रा पण होती, तेव्हा त्यांनी लोकांचं म्हणणं ऐकलं आणि तेव्हा त्यांची एक भूमिका होती की देशाच्या संविधानाने जनतेला काही आश्वासनं दिली आहेत आणि ती मूलभूत अधिकाराच्या स्वरूपात आहेत आणि तोच खरा न्याय आहे जो संविधानाने दिलेला न्याय आहे. मग तो न्याय आर्थिक न्याय असू शकतो, तो न्याय राजकीय न्याय असू शकतो आणि तो न्याय हा सामाजिक न्याय पण असू शकतो. या ठिकाणी आत्ता न्यायपत्र म्हणून काँग्रेस पक्षाने त्यांचा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे हा लोकांशी चर्चा करून आणि लोकांमध्ये जाऊन मग त्यांनी तो एक चिदंबरम यांना अध्यक्षपद देऊन त्यांनी तो मॅनिफेस्टो केलाय. मी स्वतः 11 जानेवारी पासून एक जनतेचा जाहीरनामा दिला होता, त्यातलाही काही भाग हा या न्यायपत्रात समाविष्ट आहे हे मला सांगायला आनंद वाटतो. पण आता काँग्रेस पक्षाचा जो हा न्यायपत्राचा भाग आहे ज्याच्यामध्ये 5 न्यायाच्या ज्या कल्पना आहेत याच्यावरती आपण पहिल्यांदा कॉन्सन्ट्रेट करू, कारण संपूर्ण न्यायपत्र हे 54 पानाचे आहे आणि अत्यंत विस्तृत आहे, त्याच्यामध्ये खूप वेळ लागेल बोलायला. परंतु 5 न्यायाच्या ज्या गोष्टी आहेत ज्या नारी न्याय म्हणजे महिलांकरता, युवा न्याय म्हणजे तरुणांकरता, उद्योगाकरता, त्यानंतर एकूणच आर्थिक न्याय आणि सामाजिक न्याय, हे जे काही 5 न्यायाच्या ज्या कल्पना राहुल गांधींनी मांडल्यात याचा आधार खरं तर संसदीय लोकशाही रुजवण्याकरता आणि या देशातल्या संविधानाचा जो इकॉनॉमिक जस्टिस, पॉलिटिकल जस्टिस आणि सोशल जस्टिस लोकांपर्यंत नेण्याकरता तो कार्यक्रम आहे. समाज परिवर्तनामध्ये किंवा देशाच्या परिवर्तनामध्ये कार्यक्रमावर आधारितच बदल होऊ शकतो हे आपण ह्या गेल्या 300 वर्षाच्या जगाच्या बदलामध्ये पाहिलंय आणि भारताचा सुद्धा बदल हा नियोजन पद्धतीने झालेला आहे. आत्ताचा जो काही जाहीरनामा आहे ज्याच्यात न्याय ही संकल्पना आहे म्हणजे जनतेला न्याय, तर त्याच्यामध्ये सुद्धा नियोजन पद्धतीने काँग्रेस पक्ष हे 5 न्यायाच्या कल्पना लोकांपर्यंत नेऊ इच्छितो. मला स्वतःला त्यातल्या अनेक गोष्टी या फार महत्वाच्या वाटल्या, कारण 10 वर्षामध्ये मोदी सरकारने मोदी इकॉनॉमिक्स किंवा मोदी मॉडेल ऑफ इकॉनॉमिक्स जे राबवलं त्याच्यामध्ये या देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेचा सत्यानाश झालेला आहे, उद्योगांचा खूप ऱ्हास झालेला आहे, शेती व्यवस्थेची दुर्दशा झाली आहे आणि रोजगार निर्मिती जवळजवळ थांबलेली आहे आणि महागाई आकाशाला भिडलेली आहे, महिलांवरचा अत्याचार अमाप वाढलेला आहे. मग या सगळ्या बॅकग्राऊंडवरती जो प्रचंड मोठा अन्याय मोदी सरकारने केला आहे त्याला न्यायानेच उत्तर दिलं जाऊ शकतं आणि म्हणून 2024च्या निवडणुकीमध्ये न्यायपत्राच्या आधारे आम्ही कसा भारत पुन्हा एकदा ट्रॅकवर आणू, कारण तो डिरेल झालेला आहे मोदी सरकारच्या काळात. या न्यायपत्रामध्ये सगळ्यात प्रमुख गोष्ट जर मला आढळली असेल तर रोजगार निर्मितीचा जो प्रश्न आहे आणि महागाईचा जो प्रश्न आहे याला प्रामुख्याने भर देण्यात आलेला आहे. आणि या रोजगार निर्मितीच्या प्रश्नामध्ये ठळकपणे सांगायचं झालं तर आत्ता देशामध्ये प्रत्येक राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रत्येक गोष्ट म्हणजे सरकारी काम हे कंत्राटी पद्धतीने अंमलात आणतं, इन्क्लुडिंग सैन्यामध्ये अग्निवीर योजना हे कंत्राटी पद्धतीने सैनिक नेमण्याची पद्धत 4 वर्षाकरता. रोजगार निर्मितीच्या एकूणच संदर्भामध्ये आज राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाने मल्लिकार्जुन खरगेंनी अध्यक्ष म्हणून ही घोषणा केली आहे की आम्ही आमचा जाहीरनामा अंमलात आणत असताना कंत्राटी पद्धतीने नेमणुका किंवा कंत्राटी पद्धतीने करणारी कामं ही बंद करू. म्हणजे या देशामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर आणि रेग्युलेशन. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट लेबर हे रेग्युलेशन 1970चा कायदा आहे, रेग्युलेशन होतच नाही. जे काय होतं ते कंत्राटी पद्धतीने काम होतं आणि ते इतकं व्यापक झालंय की सरकारमधल्या कुठल्याही जागा या भरल्याच जात नाहीत आणि कुठलीही कामं ही सरकार करत नसून ते कॉन्ट्रॅक्टरकडे देतं आणि कॉन्ट्रॅक्टर आपल्या माणसां पद्धतीने त्या ठिकाणी कामं करतं आणि सरकार मात्र खर्चाची तरतूद करतं. ही जी गोष्ट आहे, जर टॅक्सपेयरच्या पैशातून सरकार स्वतः काम न करता कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत काम करून घेत असेल तर कामगारांची शोषण हे निश्चितपणे वाढणार. त्याचं श्रम तर लागतात, उत्पादन तो करतो, परंतु त्याला त्याचं वेतन मिळत नाही. म्हणून कॉन्ट्रॅक्ट सिस्टमच रद्द करणं ही एक अत्यंत क्रांतिकारी गोष्ट मला असं वाटतं राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाने मनावर लावून घेतलंय. आणि सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा आपण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सरकार काम देतं हीच पद्धत बंद करू आणि ही पद्धत बंद केल्यानंतर सरकारी कामं सरकार करेल आणि त्याकरता सरकारमध्ये आता 70 लाख पदं ही रिकामी आहेत. ही पदं 30 लाख ताबडतोबीने भरण्यात येतील आणि प्रत्येक जो डिप्लोमा होल्डर आहे म्हणजे ग्रॅज्युएट आहे याला एक वर्षाचं अप्रेंटिस, खरं म्हणजे अप्रेंटिस ऍक्ट 1961 होता, मधल्या काळामध्ये कायमस्वरूपाच्या नोकऱ्या सरकारमध्ये मिळायला लागल्या, त्यामुळे अप्रेंटिसचा प्रश्न नव्हता. पण आता सरकारमध्ये नोकऱ्याच मिळत नाहीयेत म्हणून काँग्रेस पक्षाने असा एक निर्णय केलेला आहे की आपण प्रत्येक बेरोजगार माणसाला जो सुशिक्षित आहे त्याला पहिल्यांदा एक वर्षाचं अप्रेंटिस ऍक्ट मध्ये ट्रेनिंग देऊ आणि हा ऍक्ट 1961 याच्यामध्ये सुधारणा करू आणि मग ती सुधारणा करून प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराला पहिल्यांदा ट्रेनिंग देऊ, जॉब ट्रेनिंग देऊ आणि मग त्याला कायमस्वरूपाची नोकरी देऊ. हे करत असताना त्याला 1 लाख रुपयाचं पाठ्यवेतन वर्षाला मिळणं हे एक अभिप्रेत आहे आणि दुसरं अभिप्रेत आहे त्याला पाठ्यवेतन अप्रेंटिस म्हणून 8,500 रुपये दरमहा मिळणं ही एक प्रचंड मोठी क्रांतिकारी गोष्ट मला असं वाटतं की 2024 मध्ये आहे. खरं तर अप्रेंटिस ऍक्ट हा कालबाह्य झाला अशी परिस्थिती होती, परंतु त्याला एका नव्या रूपामध्ये काँग्रेस पक्षाने आणि राहुल गांधींनी ते आणण्याचा जो प्रयत्न केलाय हा स्तुत्य का म्हणायचा, कारण बेरोजगार घरी बसण्याच्या ऐवजी त्याचं एक वर्षाचं ट्रेनिंग होईल आणि एक वर्षाच्या ट्रेनिंग नंतर त्याला सरकारी पदांवरती कायमस्वरूपाची नोकरी मिळेल आणि यापुढे कोणतीही टेम्पररी नोकरी असणार नसून ट्रेनिंग झालं की कायमस्वरूपाची नोकरी आणि 8,500 रुपयाचं वेतन या एक वर्षाच्या कालखंडात मिळेल आणि मग कायमस्वरूपाची नोकरी मिळेल. ती 30 लाख पदं भरली जाणं ही ती प्रक्रिया असेल. मला असं वाटतं बेरोजगारांचा संख्या हटवणं हे फार आवश्यक आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये बेरोजगारांचा जो टक्का आहे तो मला वाटतं गेल्या 40-45 वर्षात सर्वात जास्त म्हणजे 8% आहे आणि ही अतिशय भयानक गोष्ट आहे. आणि हातात उत्पन्नच नाही आणि महागाई वाढते तर बेरोजगारांनी आत्महत्या करायची नाही तर काय करायचं, असा एक भयानक प्रश्न होता. त्याच्यावरती हा एक क्रांतिकारी मार्ग काँग्रेस पक्षाने ठरवलाय, म्हणून याचं स्वागत करायला पाहिजे. त्याचबरोबर दुसरा एक असा महत्वाचा मुद्दा आहे की महिलांच्या बाबतीमध्ये नारी न्याय किंवा महिला न्याय म्हणून जो काही प्रश्न आहे त्यात वुमेन्स एम्पॉवरमेंट म्हणजे महिलांना रोजगार निर्मिती करता जे जे लागेल त्याकरता एक स्वतंत्रपणे काँग्रेस पक्ष एक सरकारमध्ये आल्यानंतर धोरण ठरवेल, स्त्रियांना काम कसे मिळेल, दैनंदिन काम कसे मिळेल आणि त्याचबरोबर काम मिळण्यापूर्वी सुद्धा भारतातल्या प्रत्येक घरामध्ये एक ज्येष्ठ महिलेला तिच्या बँक खात्यामध्ये 1 लाख रुपये जमा करणं बँक अकाउंटमध्ये हा एक मोठा आधार काँग्रेस पक्षाने जाहीर केला आहे. या देशाची लोकसंख्या ही जवळजवळ 50% महिलांची आहे. या 50% महिला प्रत्येक घरटी एका महिलेच्या घरात 1 लाख रुपये ते खात्यात जमा करणं आणि महिला रोजगारासाठी सातत्याने योजनांची आखणी करणं असा तो कार्यक्रम आहे. त्यामुळे बचत गटाच्या मार्फत किंवा अनेक ज्या आत्ता ज्या महिलांच्या योजना आहेत या महिलांच्या योजनांना एक गती देत महिलांना रोजगार मिळवून देणं आणि संपूर्ण ट्रान्सपोर्ट सिस्टममध्ये महिलांना विना तिकीट म्हणजे मोफत प्रवास असेल आणि त्याचबरोबर महिलांना रोजगार देत असताना महिला बँक नावाची एक बँक 2000 मला वाटतं 12 किंवा 13 मध्ये ती निर्माण झाली होती. 2014 नंतर याच मोदी सरकारने ती भारतीय महिला बँक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलीन केली. काँग्रेस पक्षाने असा निर्णय घेतलेला आहे की महिलांच्या आर्थिक विकासाकरता केवळ 1 लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा करून चालणार नाही, केवळ त्यांना ट्रान्सपोर्ट मोफत करून चालणार नाही, तर महिला आर्थिक विकासाकरता महिला विकास बँक पुन्हा एकदा स्थापन करण्यात येईल. हा एक मला असं वाटतं की एक मोठा क्रांतिकारी निर्णय आहे. वुमेन्स एम्पॉवरमेंटच्या ज्या काही सर्वांगाने योजना आहेत त्याची अंमलबजावणी करणं आणि घरटी एक रोजगार निर्माण करणं आणि 1 लाख रुपये ज्येष्ठ महिलेपर्यंत मिळवून देणं हा एक क्रांतिकारी कार्यक्रम भारतातल्या 50% महिलांना हा निश्चितपणे होऊ शकतो. महिला एम्पॉवरमेंटमध्ये एकूण आरक्षणाच्या बाबतीमध्ये आता जी काही महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये 50% पेक्षा जास्त हे आरक्षण काँग्रेस सरकारने या जाहीरनाम्यामध्ये महिला न्यायपत्रामध्ये नारी न्यायामध्ये हे जाहीर केलेलं आहे. मला असं वाटतं ही एक अत्यंत घराघरात जाऊन सांगण्याची गोष्ट आहे. याच नारी न्यायामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे सांगायला हरकत नाही, आशा वर्कर्स म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये आशा वर्कर काम करतात किंवा तुमच्या अनेक अशा महिला आहेत की डोमेस्टिक वर्कर्स आहेत किंवा एकूणच जेवढ्या योजना आहेत सरकारच्या त्या सगळ्या योजनांमध्ये महिला जे काम करतात त्यांना त्यांचं मानधन हे दुप्पट करणं आणि त्याचबरोबर त्यांना इन्शुरन्स सेक्टरमध्ये कव्हर देणं अशा तऱ्हेची गोष्ट काँग्रेस सरकारने केली आहे. आज या देशामध्ये महाराष्ट्रातच 2 लाखापेक्षा जास्त हे अंगणवाडी महिला आहेत, जवळजवळ 1 लाख आशा वर्कर्स आहेत. त्या सगळ्यांकरता त्यांचं वेतन मानधन हे दुप्पट होईल आणि ते काही काळानंतर त्यांना सरकारी नोकर म्हणून मान्यता मिळणं अशा तऱ्हेची एक क्रांतिकारी गोष्ट नारी न्याय किंवा महिलांना जे एम्पॉवरमेंट आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट आलेली आहे. याचबरोबर म्हणजे जी गोष्ट नोकरीच्या बाबतीमध्ये युवकांसाठी आहे तीच गोष्ट युवतींसाठी आहे. म्हणजे 8,500 सुशिक्षित डिप्लोमाधारक किंवा ग्रॅज्युएट महिला असेल तर तिला 8,500 हे पाठ्यवेतन मिळेल अप्रेंटिस ऍक्ट प्रमाणे आणि 1 वर्ष ट्रेनिंग झाल्यानंतर कायमस्वरूपाची नोकरी मिळेल आणि त्याचबरोबर कायमस्वरूपाच्या नोकरीनंतर सुपर ॲन्युशन बेनिफिट जे आहेत हे सुद्धा त्यांना म्हणजे महिला आणि पुरुष हे युवकांना एक त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये गॅरंटी आहे. याचबरोबर हे सांगणं आवश्यक आहे की शिक्षण व्यवस्थेमध्ये आत्ता PG, KG to PG प्रत्येक ठिकाणी लाखो रुपये खर्च करायला लागतात. या ठिकाणी काँग्रेस सरकार सांगतं की शिक्षण 12वी पर्यंत सरकारी क्षेत्रात हे मोफत असेल आणि जे खाजगी क्षेत्रात जे शिक्षण मिळतं त्याच्या ज्या फीचे दर आहेत याच्यावरती आम्ही नियंत्रण आणू आणि या ठिकाणी शिक्षक आणि प्राध्यापक यांच्या नियुक्त्या सरकारतर्फे करण्यात येतील. त्यामुळे शिक्षण व्यवस्थेमध्ये जे राईट टू एज्युकेशन UPA 1च्या काळात निर्माण झालं त्या राईट टू एज्युकेशनला पूर्णपणे मातीमोल करण्याचा प्रयत्न या मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात केला आणि नवीन शैक्षणिक धोरण आणून लोकांच्या शिक्षणाचा अधिकारच मारून त्याचं खाजगीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती उपाय म्हणून आता केंद्र सरकारच्या न्यायपत्रामध्ये हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही शिक्षण व्यवस्थेमध्ये 12वी पर्यंत मोफत शिक्षण देऊ आणि शालेय पुस्तकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आत्ता जो काही गेल्या 10 वर्षामध्ये एक जातीवादी, धर्मवादी किंवा नफरत किंवा चारित्र्यहनन करणाऱ्या अशा अनेक गोष्टींचा त्याच्यामध्ये भर करण्यात आलेला आहे. त्यामुळे ते सगळं काढून एक विज्ञानवादी दृष्टिकोन, एक प्रागतिक दृष्टिकोन देणारं असं शिक्षण साहित्य हे विद्यार्थ्यांना KG पासून PG पर्यंत निश्चितपणे देणं आवश्यक आहे. आणि म्हणून विज्ञानवादी शिक्षण व्यवस्था ती सरकारी खर्चाने चालवणं, याकरता सरकारचं बजेट हे किती असते, तर त्यासाठी सुद्धा केंद्र सरकारने म्हणजे आत्ता जे काही 1 किंवा 1.5% बजेट आहे, काँग्रेस पक्ष आपल्या न्याय पत्रात म्हणतं की आम्ही शिक्षण व्यवस्थेमध्ये आमचं बजेट वाढवू आणि निश्चितपणे हे धोरण राखू की सर्वांना शिक्षण असेल, ते 12वी पर्यंत मोफत असेल आणि उच्च शिक्षण आणि काय म्हणतात त्याला दर्जेदार शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोनात शिक्षण, त्याकरता लागणारे शिक्षक आणि त्याकरता लागणारे प्राध्यापक आणि उच्च दर्जाच्या युनिव्हर्सिटीज या आम्ही निश्चितपणे निर्माण करू. आत्ताच IIT आणि IIM आहेत हे पुन्हा एकदा आम्हाला तपासून बघायला लागेल, पण विज्ञानवादी दृष्टिकोन आणि संविधानातले अधिकार हे लोकांपर्यंत शिक्षणाच्या व्यवस्थेत पोहोचवणं, हा शिक्षणाचा अधिकार देणं हा आमच्या एकूणच नवीन शिक्षण धोरणाचा एक भाग असेल. ही अत्यंत मला असं वाटतं की क्रांतिकारी गोष्ट आहे. हीच गोष्ट आरोग्याच्या बाबतीमध्ये राजस्थान सरकारमध्ये काँग्रेस जेव्हा सत्तेवर होतं तेव्हा त्यांनी सगळ्या नागरिकांकरता राईट टू हेल्थ म्हणजे आरोग्याचा कायदेशीर अधिकार आणला. हीच गोष्ट आता काँग्रेसने आपल्या न्यायपत्रामध्ये संपूर्ण देशाकरता तमाम जनतेला आरोग्याचा अधिकार दिलाय आणि तो कायदेशीर अधिकार दिलाय आणि प्रत्येक नागरिकाला उपचार मोफत मिळतील. म्हणजे कोणत्याही नागरिकाला, कोणत्याही भाषेचा, कोणत्याही धर्माचा, देशातल्या कोणत्याही राज्यातला, त्या प्रत्येक नागरिकाला उपचार मोफत मिळतील आणि 25 लाखापर्यंत खर्च हा केंद्र सरकार विविध योजनांच्या मार्फत करेल. त्यामुळे उपचाराविना लोक मृत्युमुखी पडले असं ह्यापुढे कधी घडणार नाही. हे एकूणच राजस्थान सरकारने जी क्रांतिकारी गोष्ट केली, गेहलोत सरकारने, आता त्यांचं सरकार गेलं, पण काँग्रेस पक्षाने हाच अधिकार जो राजस्थान सरकारने दिला होता तो केंद्र सरकारमध्ये जेव्हा इंडिया आघाडीचं सरकार येईल त्या सरकारच्या वतीने हे राबवण्यात येईल हे स्पष्टपणे म्हटलंय. त्यामुळे रोजगाराचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, या आरोग्याच्या प्रश्नामध्ये एक महत्वाची गोष्ट मला जाणवती अशी की मुंबईसारख्या ठिकाणी KEM किंवा JJ किंवा सायन्स सारखे हॉस्पिटल्स आहेत. काँग्रेस पक्ष या ठिकाणी म्हणतोय की देशाच्या प्रत्येक जिल्हा केंद्रामध्ये आम्ही अद्ययावत असं सरकारी खर्चाने हॉस्पिटल्स उभे करू आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना, कोणत्याही नागरिकांना सर्व तऱ्हेचे उपचार मोफत असतील आणि 25 लाखापर्यंतचा हा जो काही आरोग्य विमा आहे हा आम्ही त्यांना देऊ, हे सरकारी खर्चाने असेल आणि त्याकरता दरवर्षी 4% याप्रमाणे 2028 पर्यंत 4% एवढी तरतूद सरकारी खर्चाने आरोग्याची, जन आरोग्याची एक गॅरंटी ही निर्माण होते आहे. मला असं वाटतं की शिक्षण, आरोग्य आणि रोजगार याकरता न्यायपत्रात आणि नारी न्याय याकरता न्यायपत्रामध्ये एक अत्यंत मौल्यवान अशी गोष्ट आलेली आहे. या पलीकडे जाऊन जर शेतकऱ्यांच्या न्यायाविषयी त्यांनी जे म्हटलंय त्याच्यामध्ये एक मला अशी महत्वाची गोष्ट, तीन महत्वाच्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्या बाबतीत. एक खतं, पीक विमा आणि त्यानंतर स्वामीनाथन कमिटीच्या शिफारशीप्रमाणे उत्पादन आल्यानंतर त्याचा भाव काय असावा आणि कर्जमाफी, या तीन गोष्टींविषयी जी मांडणी केली आहे ती अत्यंत क्रांतिकारी मांडणी आहे. पहिल्या मांडणीमध्ये शेतकऱ्याला जो उत्पादन खर्च आहे त्याचं रॉ मटेरियल म्हणजे काय, बी बियाणं, त्यानंतर खतं, त्यानंतर अन्य काही खर्च असतील म्हणजे बी पेरणीपासून ते नांगरणीपर्यंत आणि खतं, पाणी, याकरता काही महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली ती अशी की जीएसटी मध्ये या रॉ मटेरियल करता आम्ही यांना जीएसटी माफ करणार आहोत. मला असं वाटतं हे पहिल्या प्रथम काँग्रेस पक्ष न्यायपत्रामध्ये अशा तऱ्हेने स्पष्टपणे सांगते. त्यामुळे जर 1 लाख जर उत्पादनाचा कच्च्या मालाचा खर्च असेल त्याच्यामध्ये 12 ते 18% जीएसटी जात असेल तर त्याची बचत ही शेतकऱ्याला होते आणि त्याचं पीक आल्यानंतर त्या पिकाला जो योग्य तो भाव आहे तो स्वामीनाथन कमिटीप्रमाणे म्हणजे उत्पादनाचा खर्च आणि दीड पटीने त्याच्यामध्ये बाजारभाव मिळण्याकरता तो मिळवून देण्याकरता एक कानुनी गॅरंटी म्हणजे जसं राईट टू एज्युकेशन, जसं राईट टू हेल्थ, तसंच MSPचा कायदा करणं हे फार मोठी गोष्ट आहे. नुसतं जाहीरनाम्यात लिहिणं हे तुमच्या मोदी सरकारने 14ला केलं होतं, 19ला केलं होतं, परंतु त्या सरकारने हे कधीही काही अंमलात आणलेलं नाहीये. शेतकऱ्यांचं 22 पर्यंत उत्पन्न दुप्पट करू हे काही केलं नाही. याला उत्तर म्हणून आता शेतकऱ्यांच्या न्यायाविषयी जो न्यायपत्र आहे त्याच्यामध्ये जीएसटी संपवून टाकणं म्हणजे उत्पादनाचा खर्च कमी करणं, त्यानंतर उत्पादन व्यवस्थित झाल्यानंतर स्वामीनाथन कमिटीच्या शिफारशीप्रमाणे दीड पटीने भाव मिळवून दिलं आणि त्याच्या पुढचा भाग म्हणजे की APMC market म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती असतील किंवा वितरण व्यवस्था असेल किंवा एकूण त्याचं स्टोरेज असतील, याकरता सरकार शेतकरी संघटनांशी विचारविनिमय करून कोणत्या पद्धतीने कायदे करता येतील हा एक अत्यंत क्रांतिकारी कार्यक्रम मला वाटतं दिलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आतापर्यंत शेतकऱ्यांना जेवढी कर्ज झालेली आहेत त्याला एक वन टाइम सेटलमेंट OTS कशा तऱ्हेने लागू करावा याकरता भाषणांमधून राहुल गांधी जे सांगतात की 16 लाख कोटी रुपये कर्ज जर बँकांमधून राईट ऑफ झाली असतील आणि ती या देशातल्या केवळ 25 मोठ्या औद्योगिक घराण्याची झाली असतील तर 16 लाख कोटी रुपयाचा खर्च जर शेतकऱ्यांचा कर्ज माफ करण्याचा प्रश्न आला तर 2008 मध्ये UPA सरकारने 72,000 कोटीचा कर्जमाफीचा कार्यक्रम केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी राहत मिळाली होती, कारण तेव्हा एक फार मोठं संकट या देशाच्या शेतकऱ्यांवरती आलं होतं. आज शेतीचं उत्पादन होत नाही, त्यांनी विकलं जात नाहीत, म्हणून शेतकरी संकटात आहेत. म्हणून त्याला एकदा तरी कर्जमाफीचा एक फायदा मिळवून देणं याकरता अशा तऱ्हेची एक क्रांतिकारी गोष्ट, त्याकरता एक फंड निर्माण करणं ही गोष्ट काँग्रेस पक्षाने न्यायपत्रिकेत केले. त्यामुळे कर्जमाफीसाठी एक वेगळा फंड निर्माण करणं अशा तऱ्हेची गोष्ट आणि कर्जमाफी एकदा आवश्यकच आहे ही बाब किसानांच्या न्यायपत्रामध्ये आलेली आहे. मला असं वाटतं की रोजगार निर्मितीपासून ते शेतकरी, विद्यार्थी, युवा या सगळ्यांच्या बाबतीमध्ये काँग्रेसने आपल्या न्यायपत्रामध्ये ज्या भूमिका मांडलेल्या आहेत त्या थेट लोकांपर्यंत जाणाऱ्या आहेत, त्या ताबडतोबीने त्यांना फायदा मिळवून देणाऱ्या आहेत, विद्यार्थ्यांपासून ते वयस्क ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो संघटित वर्ग आहे त्या संघटित वर्गाला म्हणजे जो श्रमिक न्यायाचा भाग आहे त्या श्रमिक न्यायाच्या बाबतीमध्ये चारही लेबर कोड याच्याविषयी आम्ही कामगार संघटनांशी चर्चा करू आणि आत्ता जे काही कामगार कायद्यांची मोडतोड करून 4 लेबर कोड निर्माण झालेत, आम्ही श्रमिक संघटनांशी बोलून पुन्हा एकदा त्याची फेररचना करू. हे म्हणत असताना पेन्शन फौजेमध्ये वन रँक वन पेन्शन पण आम्ही रिस्टोर करू, पुन्हा स्थापन करू आणि त्याचबरोबर केंद्र सरकारमध्ये OPS म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम आम्ही सर्व राजकीय शासकीय कर्मचाऱ्यांना म्हणजे केंद्रातल्या, राज्यातल्या, त्याचबरोबर रेल्वे, पोस्ट आणि सार्वजनिक क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी ओल्ड पेन्शन स्कीम आहे ती आम्ही लागू करू, असं सुद्धा स्पष्टपणे काँग्रेस पक्षाने न्यायपत्रात म्हटलंय. त्यामुळे कामगार कायद्यामध्ये जी मोडतोड करून मोठ्या गुंतवणूकदारांकरता, विदेशी गुंतवणूकदारांकरता कामगारांच्या हक्काची मोडतोड ज्या मोदी सरकारने केली त्याला काँग्रेसने आपल्या न्यायपत्रातून, श्रमिक न्यायपत्रातून एक मोठी चपराक लगावली आहे. आज खरा प्रश्न असाच आहे की 15 ते मॅक्झिमम 20,000 रुपये पगार जो कंत्राटी कामगार घेतो त्याला कोणत्याही पेन्शनची गॅरंटी नसते, त्याला कोणत्याही कायमस्वरूपाच्या नोकरीची गॅरंटी नसते. अशा माणसाला सगळे कंत्राटी कामगार हे सरकारी नोकरीत ॲब्झॉर्ब करणं, परमनंट करणं आणि अप्रेंटिस ऍक्ट मधून सगळ्यांना एक परमनंट नोकरी मिळवून देणं ही मोठी क्रांतिकारी गोष्ट न्यायपत्रात आहे आणि जातात हे सांगणं आवश्यकच आहे. SC, ST, OBC, यांच्या सगळ्या रिक्त जागा नोकरीच निर्माण होत नाही, त्यामुळे भरल्या जात नाहीत. जेव्हा ह्या जागा भरल्या जातील तेव्हा ही सगळी रिझर्वेशन्स भरली जाईल. आणि SC STच्या बाबतीत शिक्षण आणि एकूणच नोकरी आणि आरोग्य या सर्व ठिकाणी हे रिझर्वेशन 10% असेल असं स्पष्टपणे अनुसूचित जाती जमाती आदिवासी या सगळ्यांच्या बाबतीत ते म्हटलेलं आहे. आणि 2013चा लँड ॲक्विजिशन ऍक्ट याच्या बाबतीमध्ये आत्ताची मोडतोड झाली आहे, त्यामुळे त्याही ठिकाणी सर्व संबंधित लोकांशी बोलून शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या हिसकावून घेतल्या जाणार नाहीत आणि त्याला योग्य ते कॉम्पेन्सेशन दिलं जाईल. इतक्या स्पष्टप्रमाणे या न्यायपत्रामध्ये आदिवासी, शेतकरी, श्रमिक, विद्यार्थी, युवा, नारी, महिला आणि अग्निवीर, फौज या सगळ्यांच्या बाबतीत या न्यायपत्रात जे म्हटलेलं आहे, तर मला असं वाटतं की ताबडतोबीचा न्याय आणि लॉंग टर्म न्याय हे तर त्यांनी दिलंच आहे, पण या देशाची संरक्षण व्यवस्था, या देशाची अंतर्गत सुरक्षा, या देशाची बाह्य सुरक्षा याचे जे प्रश्न आहेत आणि पॉलिटिकल जस्टिसमध्ये अर्थातच संविधान सर्वोच्च राहील, या देशातल्या स्वायत्त संस्थांचं स्वातंत्र्य हे पुन्हा बहाल केलं जाईल आणि त्यांचं स्वातंत्र्य टिकवण्यामध्ये, संसदीय लोकशाही टिकवण्यामध्ये या काँग्रेसच्या न्यायपत्रामध्ये अत्यंत मोठा भर आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्य यांचे जे काही घटनात्मक अधिकार आहेत या अधिकारांमध्ये कोणत्याही पद्धतीने ढवळाढवळ होता कामा नये. आणि आता जे राज्यपाल किंवा केंद्र शासन हस्तक्षेप करतं असे कोणतेही हस्तक्षेप हे सहन केले जाणार नाहीत. त्यामुळे एक न्याय्य व्यवस्था अल्पसंख्याकांसाठी, एक न्याय्य व्यवस्था दलित वर्गासाठी, एक न्याय्य व्यवस्था श्रमिकांसाठी, एक न्याय्य व्यवस्था महिलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी, त्याचबरोबर विकलांग आणि जे अन्य घटक आहेत समाजामध्ये ज्यांना या सामाजिक न्यायाची गरज आहे, या सर्वांकरता एक व्यापक न्याय या न्यायपत्रातून आलेला आहे. परंतु ताबडतोबीने जो आर्थिक न्याय आणि सामाजिक न्याय आता लागू करणं हा आवश्यक आहे, तो रोजगार निर्माण करण्यासाठी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट राहिली ती सांगायची म्हणजे उद्योगांची जी काही खच्चीकरण झाले, विशेष करून या 2019 नंतर किंवा नोटबंदी नंतर या सर्वांना पूर्वी 6 कोटी 20 लाख छोटे उद्योग होते, आता मला म्हणजे कोरोना नंतर ते जवळजवळ बंद पडलेत. मोठे उद्योग एक मक्तेदारी निर्माण होते, त्यामुळे छोटे उद्योग जे खरोखर रोजगार निर्माण करतात, जो रोजगार हा 2020 पूर्वी 13 कोटी 20 लाख होता, या छोट्या 6 कोटी रोजगार रिटेल किंवा SME मध्ये तो पुन्हा रिस्टोर करणं याकरता SME आणि MSME यांना बँकांकडून योजना निर्माण करणं आणि त्याचबरोबर त्यांच्याकरता स्टार्टअप करता, त्यांच्या फंडिंग करता एक मोठा एक फंड निर्माण करणं, या तऱ्हेची कल्पना म्हणजे SMEच्या मार्फत रोजगार निर्माण करणं आणि ते विकेंद्रित भारतभर करणं, केवळ शहरांमध्ये नाही, अशी ती कल्पना आहे. आणि हे म्हणताना मनरेगावरती जास्त भर आहे, पण तो ग्रामीण रोजगार झाला, पण त्याचबरोबर शहरांमध्ये जी बेरोजगारी आहे त्याकरता एक वेगळी सुशिक्षित बेकारांकरता आणि शहरी बेरोजगारी हटवण्याकरता एक मनरेगासारखी दुसरी एक योजना मेट्रो सिटीजमध्ये करणं, असा एक कार्यक्रम काँग्रेस पक्षाने आखलेला आहे. मला असं वाटतं हा क्रांतिकारक कार्यक्रम प्रत्येकाने वाचला पाहिजे. आणि मग मोदी सरकारला का घालवलं पाहिजे, कारण ते हुकुमशाही सरकार आहे, ते संविधान मानत नाहीत. पण इंडिया आघाडीला का आणलं पाहिजे, कारण बेकारी हटवणं, रोजगार निर्माण करणं आणि महागाई कमी करणं आणि घरामध्ये पर्चेसिंग पॉवर, माणसा माणसाची आर्थिक क्षमता, ती महिला असेल, उद्योजक असेल, रिटेलर असेल, युवा असेल, काम करणाऱ्या माणसाला काम देणं आणि त्याचं पर्चेसिंग पॉवर वाढवणं, त्यातून या देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देणं, हाच खरा मंत्र न्यायपत्रात दिसतो. आणि म्हणून मला असं वाटलं की लोकांपर्यंत हा न्यायपत्र सोप्या भाषेत समजावून सांगावा, त्याकरता हा माझा प्रयत्न आहे. पुन्हा याच्यावरती आपण बोलूया, परंतु थोडक्यात मी हा प्रश्न मांडलेला आहे. ढोबळपणे लोकांना कळणं आवश्यक आहे की या न्यायपत्रामध्ये आपल्यासाठी काय आहे, म्हणून त्यांनी तो वाचावा. आणि इथेच मोदी सरकारचा जो खोटारडेपणा आहे तो उघड होईल आणि न्यायपत्रामधून त्यांना कसा न्याय मिळू शकेल हे, आणि आपण इंडिया आघाडीला का मतदान करावं याचं स्पष्टीकरण या न्यायपत्रातून मिळू शकेल असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण 3 WAYS मीडियाला या न्यायपत्राचा जो विश्लेषणात्मक भाग मांडला त्याबद्दल. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी. धन्यवाद.
धन्यवाद.